मी सुरेश विश्वकर्मा. सत्यशोधक या सिनेमाचं आज गाणं लॉन्च होतं आहे आमचं. त्यासाठी सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये आलेलो आहेत आणि खूप छान असा सिनेमा झाला आहे, खूप सुंदर सिनेमा. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांच्या आयुष्यावर हा सिनेमा बेतलेला आहे. तर त्यामध्ये मी आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांची भूमिका करतो आहे आणि खूप छान भूमिका आहे. म्हणजे काही भूमिका अशा असतात की कलाकारांना वाटत असतं की यार, या भूमिकासाठी मी सूट आहे असं वाटत असतं. तर त्यापैकी एक ही भूमिका आहे की मला कायम वाटत आलं की यार, लहुजींची भूमिका मला चांगली दिसेल आणि माझ्या नशिबाने मला ही साकारला मिळाली. ॲक्च्युली दोन तीन वेळा, एक वेळेस आमच्या डेट्सचा प्रॉब्लेम झाला, नंतर कोरोना आडवा आला, असं होत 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 शेवटी माझ्यापर्यंत ती तिसऱ्या याच्यामध्ये पोहोचली आणि खूप आनंद झाला. खूप छान लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे निलेशजींनी आणि खूप सुंदर असा सिनेमा. नक्की तुम्हाला खूप आवडेल, नक्की पाहायला विसरू नका सत्यशोधक. धन्यवाद. जवळच्या लांबच्या कुठल्याही सिनेमागृहात जाऊन पाहायला विसरू नका सत्यशोधक. धन्यवाद.